हे बघ खेळलो ना हो जरा खेळा खेळा खेळा. आद्या खेळ. आणू पिलू कुठे गेली? एकटीच खेळते. ओक ओक ओक. अय्यो <laughs> लय आगावपणा, लय आगावपणा. इकडं चटई टाकली, चटईवर खेळायला सोडून ना फरशीवर खेळायला आवडतंय, हाय ना? हा आद्या फरशीवर खेळतेस ना? ए माकड, माकडू, ए माकडू. खोका, अ खोकला येतो, खोकला कसं खोकला येतो? डबक टपक डबक टपक डबक <laughs> अ डबक डबक डब, नाचा नाचा नाचा, अडंपांग ढंपांग ढंपांग. <laughs> अय्यो अजून खेळायला दिलंय ना मी, पावडरचा डब्बा पण दिलाय तुला खेळायला. हे बघ छान छान तुला, हे बघ. अय्यो अय्यो तुला लावायची का पावडर? आद्या पावडर लावायची? आ ए माकडू, अय्यो कसं खेळतोय रे बाबू बाबू. <laughs> लय मस्ती करते, नसती मस्ती करायला पाहिजे है ना, नसते रडायला पाहिजे. तर आद्याच्या गळ्याला ना तसं उमटलंय, तसले छोटे छोटे पुळे आले तर तर त्याला लोशन लावले. देव देव मी हे घे, हे बघ असे वाजवायचे असते. छप चुन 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 चुन. <laughs> तुला येतं का वाजवायला? तू वाजवते? अडंपांग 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 अडंपांग, नाच नाच, अडंपांग अडंपांग ढंपांग ढंपांग. आणू पिलू कुठे गेल्या? एकटीला सोडलं खेळायला. अय्यो एवढं लांब, एवढं लांब टाकलंस. आता कोण आणायचं? आ कोण आणायचं? मी आणू का? मी आणू? ओ धरा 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 धरा, आणलं आणलं आमच्या आद्याला खेळायला. हे बघ आणलं का नाही? जो आता नको टाकू. बघ बघ कशी टाकते, सारखी टाकते, सारखी टाकते, मम्माला आणायला लावते, सारखी टाकते, मम्माला आणायला लावते. घे घे अजून. अरे बघ बघ टाकलंस का? टाकलंस? हा घे, टाकू नको. हा तोक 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 काय <laughs> नसती मस्ती करते. धर हा, हे घे घे तुला घे.
हम्म, इथंच बाय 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 करा आद्या आरू बाऊ बाय बाय. माझ्या व्हिडिओ लाईक करा हाय ना. ओ नाचतोय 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 नाचतोय. कसं बघतोय रे बाबू? कोण बघतोय रे अशो अशो वरती मान करून कोण बघतोय? अडशुम आ गई. <laughs> अंधारा जरा खेळा खेळा खेळा. Bye bye Arun, bye bye. <laughs>